नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी24तासमध्ये आपले स्वागत. सर्व सामान्यांचा विश्वास MEN मराठी24तास. आमच्या MEN मराठी24तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. दारव्यात घडली खळबळजनक घटना. आईच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना. नालीत आढळले नवजात मृत अर्भक, अज्ञात मातेविरुद्ध गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त. अंबादेवी मंदिर रोड दारव्हा परिसरातील ही घटना आहे. आज दुपारी संदीप सुकालालजी कनोजे, वय वर्ष 42, राहणार अंबादेवी मंदिर रोड दारव्हा यांनी त्यांचे घराजवळील नालीत नवजात अर्भकाचे प्रेत पडून असल्याची माहिती दारव्हा police स्टेशनला दिली. police निरीक्षक विलास कुलकर्णी, सहाय्यक police निरीक्षक दिनेश गावंडे, police कॉन्स्टेबल विजय फोपसे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन नवजात शिशूचे प्रेत ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालय दारव्हा येथे दाखल केले. त्या ठिकाणी सदर मृत अर्भक हे स्त्री जातीचे असून ते अनैतिक संबंधातून जन्माला आले अशा उलटसुलट चर्चा दारव्हा शहरात ऐकावयास मिळाल्या आणि या चर्चेला उधाण आले आहे. तुर्तास पोलिसांनी त्या अज्ञात व कठोर मातेविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्या बाळाचे DNA sample घेऊन पुढील तपासाला चालना मिळणार आहे. police त्या कठोर मातेचा शोध घेत असून कोणत्याही परिस्थितीत दोषींना शोधून त्यांच्याविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल असा ठाम विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास कुमार चिंता, police अधीक्षक यवतमाळ, चिल्लूमुल्ला रजनीकांत, सहाय्यक police अधीक्षक दारव्हा यांचे मार्गदर्शनाखाली police निरीक्षक विलास कुलकर्णी, सहाय्यक police निरीक्षक दिनेश गावंडे, सहाय्यक police उपनिरीक्षक लावरे, police constable Pankaj Rathod, Vilas Rathod, Vijay Phopse हे करीत आहेत. ही खळबळजनक घटना दारव्हा police स्टेशन अंतर्गत दारव्हा शहरात अंबादेवी मंदिर रोड या परिसरात घडली आहे. आई या पवित्र नात्याला काळीमा फासणारी ही घटना दारव्हा शहरात घडली आहे आणि त्यामुळेच दारव्यामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.